Marathi motivational speech. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा संदेश देणार आहे जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. हो, अभ्यासाबद्दलचा संदेश. परंतु हा अभ्यास म्हणजे फक्त पुस्तकच नाही. हा अभ्यास आहे स्वप्नांचा, ध्येयांचा आणि स्वतःला घडवण्याचा. तर चला, आजचा व्हिडिओ सुरू करूया. आजपासून बदल सुरू. भाग 1. अभ्यास का महत्त्वाचा? मित्रांनो, अभ्यास म्हणजे फक्त पास फेलचं गणित नाही. अभ्यास म्हणजे भविष्यातील दरवाजे उघडणारी चावी. आज तुमच्याकडे पैसा नसू शकतो, सुविधा नसू शकते, मोठे कॉन्टॅक्ट्स नसू शकतात, पण तुमच्याकडे एक गोष्ट असते, अभ्यास करण्याची क्षमता. आणि हीच क्षमता आज तुम्हाला खाली बसलेलं असताना उद्या उंचावर उभं करू शकते. भाग 2. प्रेरणा कमी का होते? हो, आपण सगळे सारखेच आहोत. कधी कंटाळा येतो, कधी डोळे दुखतात, कधी मन म्हणतं उद्या करू, कधी मोबाईल, कधी सोशल मीडिया आपल्याला विचलित करते. पण लक्षात ठेवा, मोठी स्वप्न बघणाऱ्यांना मोठे त्याग करावेच लागतात. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं ठरवलं असेल, तर हा कंटाळा, ही आळस, हे विचलन यांना हरवायलाच लागेल. भाग 3. छोट्या सुरुवातीचं मोठं यश. कधीकधी आपल्याला वाटतं की 4 तास, 5 तास, 6 तास अभ्यास करायलाच हवा. अरे पण मित्रा, पहिले 10 मिनिटे तरी सुरू करून पहा. मन नाही लागत तर 5 मिनिटे बसून पहा. डोळे जमले नाहीत तर पान वाचून पहा. यशाचा पहिला नियम, फक्त एकच सुरुवात करा. मोठा अभ्यास मोठी सुरुवात नसते, तर लहान पण सातत्यपूर्ण सुरुवात असते. भाग 4. तुलना करू नका. आजकाल लोक दुसऱ्यांशी तुलना करतात. तो 10 तास अभ्यास करतो, तो टॉपर आहे, ती इतकी मार्क्स घेते. पण सत्य इतकंच, तुम्ही स्वतःची स्पर्धा स्वतःशी केलीत तरच जिंकणार. कालपेक्षा आज एक पान जास्त वाचलं, बस तुम्ही जिंकलात.
इतरांशी नाही, तुमच्या जुन्या आवृत्तींशी लढा. भाग 5. अडचणी आल्या तरी हार मानू नका. अडचणी नसतील तर यशाला काय मजा? रात्री उशिरापर्यंत अभ्यास करताना झोप येईल. सकाळी उठल्यावर आळस येईल. कधी विषय कठीण वाटेल, कधी मार्क्स कमी येतील. पण याच क्षणी जीवन तुम्हाला विचारतं, खरंच तुला हे यश हवं आहे का? ज्यांनी हो म्हटलं त्यांनीच इतिहास घडवला. लक्षात ठेवा, temporary pain but permanent success. भाग 6. तुमची शक्ती तुमच्यातच आहे. प्रत्येक माणसात एक वेगळी ताकद असते. कधी तुम्ही ती ओळखत नाही एवढंच. तुम्ही ज्या घरात जन्मलात ते महत्त्वाचं नाही, पण तुम्ही कुठे पोहोचणार आहात हे महत्त्वाचं आहे. मनावर कोरून ठेवा, मी जिंकण्यासाठीच जन्मलो आहे. भाग 7. आजपासून सुरुवात. उद्या नाही, पुढच्या आठवड्यात नाही, मूड आला की करू नाही, आत्ता सुरुवात करा. एक पान उघडा, एक ओळ वाचा, एक पाऊल टाका. यश तुमच्याकडे येणार नाही, तुम्हालाच त्याच्याकडे जायचं आहे. आणि तुम्ही नक्कीच जाल, कारण तुमच्यात ती क्षमता आहे, ती जिद्द आहे, तो आत्मविश्वास आहे. मित्रांनो, अभ्यास करा, पण स्वप्नांसाठी मेहनत करा, पण भावी आयुष्यासाठी जिंकत राहा, कारण तुम्हाला हरवणारा जगात एकही माणूस निर्माण झालाच नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी नक्की जिंकणार. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.